नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बघा, पुन्हा एकदा ही योजना सुरू झालेली आहे. शेतकऱ्यांना हे मोफत स्प्रे पंप मिळणार आहे, म्हणजे की आपला फवारा. तर बघा, हे फवारा मिळवण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, अर्ज कसा करायचा आहे, संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा, चला तर मग बघूया संपूर्ण माहिती. मोफत favarni pump. आजच्या आधुनिक शेतीत कीटकनाशके आणि फवारणी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतात. मात्र अनेक लहान, मध्यम आधुनिक स्प्रे पंप खरेदी करणे आर्थिक पर्याय निवडणे नाही. यावर मात करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. तर हे favarni pump subsidy yojana. या लेखनात आपण या सर्वांची माहिती जाणून घेऊया. तर बघा, शेतकऱ्याला जे काय फवारणी पंप हे फुकट मिळणार आहे, मोफत हे मिळणार आहे. फक्त काही पैसे लागणार आहे अर्ज करण्यासाठी. 100 ते 150 रुपये हे अर्जासाठी लागतात. तर बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्याला पात्रता देखील सांगणार आहोत. अर्जदार संबंधित राज्यस्वरूपी रहिवासी संस्था आवश्यक आहे. जो व्यक्ती आहे तो महाराष्ट्राचा नागरिक असायला पाहिजे. वय वर्षे 18 वर्षे पूर्ण असायला पाहिजे. सक्रिय निधी आवश्यक आहे. एका कुटुंबातून एकाच व्यक्तीस अर्ज करता येतो. तर बघा, कुटुंबामधील एकाच व्यक्तीला हा अर्ज करता येतो आणि त्याला favarni pump हे मोफत मिळून जातो. अर्जदार संबंधित त्याचा लाभ घेतला नसावा. तुम्ही पहिले जर favarni pump योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुमच्यासाठी ही योजना नाही, हे लक्षात घ्यावे. आधार लिंक बँक खाते अनिवार्य आहे. तुमचे बँक खात्याशी आधार लिंक हे जोडलेले पाहिजे. तर आपण डॉक्युमेंट पाहूया काय काय लागतात. तर बघा, तुम्हाला अर्ज करण्यासाठी आधार कार्डचे झेरॉक्स, अद्ययावत बँक पासबुकचे एक झेरॉक्स, ओळखपत्र एक लागणार आहे, अधिकृत जातीचे प्रमाणपत्र देखील लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र, शेती असल्याचे प्रमाणपत्र आणि पासपोर्ट आकाराचा फोटो. तुम्हाला एक पासपोर्ट फोटो लागणार आहे. स्प्रे पंपची ओळख पावती लागणार आहे. 7/12 उतारा किंवा शेतीसंबंधी कागदपत्र हे लागणार आहे. तर बघा, तुमच्याकडे एखादा डॉक्युमेंट जरी नसेल यापैकी तरी देखील हा फॉर्म भरता येतो, म्हणजे की अर्ज देखील करता येतो. अर्जासाठी ऑनलाईन करण्याची प्रक्रिया आहे.
तर बघा, तुम्हाला प्रथम अधिकृत सरकारी वर भेट द्या. स्प्रे पंप सबसिडी योजना याचा नवीन अर्ज भरा. सर्व आवश्यक माहिती पूर्णपणे आवश्यक कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. फॉर्म पुन्हा एकदा पहा. सबमिट बटनावर क्लिक करा. अर्जाची पावती डाउनलोड करून घ्या. तर बघा, हा तुम्हाला कॉम्प्युटरच्या ठिकाणी भरायचा आहे, कॉम्प्युटर सेंटरवर. 100-150 ते रुपयामध्ये हा तुमचा अर्ज भरता येतो. तर बघा, फॉर्म भरताना महत्त्वाची सूचना, अर्ज करताना सर्व माहिती ही बरोबर असली पाहिजे. फक्त अधिकृत वेबसाईट ते अर्ज करा. कागदपत्रे स्पष्ट आणि वाचनीय असली पाहिजे. तुमचे झेरॉक्सही ठळक छापलेले असायला पाहिजे. अर्जाची स्थिती नियमितपणे राहा. कोणत्याही संख्येसाठी हेल्पलाईन नंबर संपर्क साधा. स्प्रे पंप सबसिडी योजना ही एक वरदान ठरणारी योजना आहे. या माध्यम आणि मध्यम तंत्राचा लाभ घेता येईल. योग्य निवड फवारणी पिकांचे संरक्षण करते आणि उत्पादनास वाढ होण्यास मदत करते. आपण पातळी या पदाचा जरूर लाभ घ्यावा. लाभ घ्या आणि लवकरात लवकर अर्ज करा. आपल्या शेतीला आधुनिक तंत्राची जोड. तर बघा, ही पुन्हा योजना चालू झालेली आहे, अर्ज सुरू झालेले आहे. favarni pump yojana, यासाठी तुम्ही अर्ज केला तर तुम्हाला हे मोफत फवारा मिळू शकतो. तर हे चांगली योजना आहे. तर ही होती ठळक बातमी. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे की नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांविषयी आपल्या चॅनलवर येत राहतात.